बरं ऐक ना, उद्या कुठे भेटतोस तू मला? तू निघालास की मला मेसेज टाक आणि मग फूड मॉल क्रॉस केलास की.
एक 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 मिनिट एक मिनिट. उद्या काय?
उद्या काय म्हणजे? उद्या भेटतोय ना आपण. उद्या जायचंय ना आपल्याला पत्रिकांचं डिझाईन सिलेक्ट करायला.
अम,
नाही म्हणजे तसं ठरलंय आपलं.
ऐक ना ऐक ना ऐक ना Gauri Gauri I am very sorry, I am genuinely sorry. मी मी साफ विसरलो ग. मी उद्या ना जरा कठीण आहे, कारण उद्या माझी खूप महत्वाची मॅच आहे ग.
हो, पुन्हा इंग्लंड ऑस्ट्रेलिया?
अगे नाही, त्यापेक्षा जास्त महत्वाची आहे. Deccan Gymkhana versus P Y C club. आणि मी कॅप्टन आहे आमच्या ढोलताशा पथकाचा. आम्ही सगळे मिळून जातोय सगळ्या प्लेयर्सना चिअर करायला.
ठीक आहे, it's okay. आपण परवा तेरवा जाऊ किंवा मग मी जाईन आणि तुला इमेजेस पाठवेन. ओके
गौरी, तू तू खूप भारी आहेस and I am genuinely sorry. A images नक्की पाठव.
ओके, ठेव phone.
Bye.
Bye.
How sweet.
Related to the um, demand in the market.
Rashmya, तुझी उद्या इकोची रिव्हिजन डन ना?
का जीजूने टांग दिली वाटतं.
त्याची उद्या एक इम्पॉर्टंट मॅच आहे, Deccan Gymkhana versus P Y C club. <laughs> पत्रिकेचं विसरलं.
आणि तू काहीच बोलली नाहीस त्याला. इतकी शांतपणे रिॲक्ट झालीस. आठवत आहे अर्णव असा करायचा तेव्हा किती चिडायचीस त्याच्यावर. एकदा तर चक्क फोन फेकून दिला होतास तू. आणि आता जीजूने पण दिलीच की टांग. त्याला नाही बोललीस काही की आता एंगेजमेंट झाली आहे म्हणून सगळं चालवून घेणार आहेस. <laughs> Oh my God, I am so happy. I love जीजू.
मस्त, व्हेरी नाईस.
Thanks.
बरं झालं वेळेत फोन केलास, मी पुण्याला चाललो होतो.
हो,
फोन सहज केलास की काही कारण?
अरे अगदी सहज. तू म्हणाला होतास ना भेटूया का म्हणून, आणि साखरपुड्याचे फोटो दाखवायचे होते.
छान दिसतेस.
रश्म्याच्या मैत्रिणीने केला मेकअप.
फोटोत नाही, आत्ता छान दिसतेस.
कॉम्प्लिमेंट? बाप रे, आधी असं नव्हतास तू.
म्हणून सोडून गेलीस ना?
मी नाही, तू गेला होतास मला एकटीला सोडून रस्त्यात मध्यरात्री.
गौरी प्लीज, अजूनही तुझ्या डोक्यात आहे ते सगळं. आणि त्या रात्री आपलं भांडण झालं तेव्हा मी नाही तुला म्हणालो की जा म्हणून. तू चिडली होतीस, ओरडून ओरडून मला सांगितलंस गाडी आत्ताच्या आत्ता थांबव म्हणून. मी गाडी थांबवली, मला गुड बाय म्हणालीस आणि गेलीस निघून. मी काय करणार होतो?
मला थांबवू शकला असतास, अडवू शकला असतास. मी उतरून दार बंद केलं, तू निघून गेलास.
हो, कारण तेव्हा मी सुद्धा चिडलो होतो. मला वाटलं it's okay, आपण आत्ता नको बोलायला. तुला रिक्षा मिळाली असती आणि तेव्हा काय फार बाराही वाजले नव्हते.
प्रश्न माझ्या सिक्युरिटीचा नव्हता, प्रश्न मला काय वाटलं असेल याचा होता. प्रश्न तू परत येण्या न येण्याचा होता अर्णव. thanks, बरं झालं तू नाही आलास, त्यामुळे माझी कुणावर तरी अवलंबून राहण्याची सवय मोडली कायमची. खरंच thanks.
See Gauri, I am I am
हां, सॉरी म्हणू नकोस. ह्या नंतरच्या मलमपट्टीचा काहीच उपयोग नसतो अरे. आणि तसंही माझं सगळं सेट आहे. तू विषय काढलास म्हणून आपण आत्ता सगळं बोललो.
हे बघ, मी हे
ए एक मिनिट, एक मिनिट. हां गौतम बोल. हां हां हां, कधी कधी? परवा? हो येईन की. हो, कुठे? चालेल, काहीच प्रॉब्लेम. हो फोन. ए काय?
हं. या नारळाच्या वड्या गौतमरावांना आवडतात ना म्हणून.
हो, मला वाटलं खीरच देशील.
हं. <laughs> आणि काय ग, एका दिवसासाठी एवढी धावपळ करून गेलंच पाहिजे का?
अगं लग्नाच्या आधीचे दिवस आहेत त्यांचे धंदा.
अहो हो, पण कालपासून ना हिला जरा कणकण आहे म्हणून विचारलं.
हम्म, त्याला भेटायचं म्हटल्यावर कणकण पळाली असेल कुठच्या कुठे. <laughs> हम्म, गौरीबाई चला फिरायला चला.
नाही, आज मी नाही येत, तुम्ही दोघं जा.
हम्म?
लवकर झोपायचंय, पहाटे जायचंय ना पुण्याला.
हां चल ग.
ए, उद्या नीटली पेपर.
ओके.
आणि रात्री लवकर येते मी परवाची रिव्हिजन घ्यायला.
हो. ए, माझ्यासाठी बाकरवडी आणि आंबा बर्फी घेऊन ठेवा.
मी धावत जाऊन पळत येणार आहे, वेळ कुठे मिळणार आहे मला?
ठीक आहे, मी जीजूला सांगून ठेवते, तो घेऊन ठेवेल माझ्यासाठी.
<laughs> वाट बघ जीजू घेणार.
बरोबरच आहे तिचं, गौतमराव खूप प्रेमळ आहेत. <laughs> ए, चार्जर घेतलास ना? हां, तिथे पोचल्यावर एस एम एस करा.
आई
काय?
आणि मी नाही केला मेसेज तर तू करशीलच ना?
हां. <chuckles>
पोचलीस का? All well. आई, तू नंतर पण करशील ना मेसेज?
हं. <chuckles>
करत राहा.
हं.
तुझा मेसेज आला ना की बरोबर कोणीतरी आहे असं वाटत राहील. पण आई, आत्तापासूनच थोडीशी भीती वाटते.
भीती?
असंच ग, इन जनरल. साध्या साध्या गोष्टी असतात ना आई. म्हणजे मी आता कोणाबरोबर आहे, घरी किती वाजता येणार आहे, रात्री घरी येऊन जेवणार आहे का नाही, असं कधी तुला मी कळवलंय वगैरे असं काही आठवतच नाहीये मला. तुला फार काळजी वाटायला लागली की तुझाच मेसेज यायचा, ऑल वेल. पण आता इतकं साधं नसेल ना आयुष्य. ही भाजी मला आवडत नाही, मी माझं माझं ऑमलेट बनवून खाणार, असा मांस आता नाही करता येणार. किंवा मला उशिरापर्यंत झोपायचंय असं म्हणून लोळत नाही पडता येणार. हं? रश्म्याच्या हातनं किती वेळा मी रिमोट ओढून घेऊन मला हवं ते चॅनल लावलंय, पण आता समोर जे चालू आहे ते बघत राहायला लागणार. <laughs> आई, तू तेव्हाही करशील ना मला मेसेज? ऑल वेल कर प्लीज. Not वेल यार, not well.